हे भगवे आमचे रक्त तळपतो तख्त हिंदवी बाणा. हे भगवे आमचे रक्त तळपतो तख्त हिंदवी बाणा. सात गोत्र आणि धर्म आमचा shivsena shivsena.
शेर दो कदम पीछे जाता है, डर के नहीं, झपटने के.
वरदान दिले शौर्याचे आई भवानी रे आम्हास. खडग घेऊनी हाती भरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हात एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म पाठवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. मस्तुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. सात गोत्र आणि धर्म आमचा shivsena shivsena.
प्रयत्न करत आहोत आणि संपूर्ण जनतेमधून, नागरिकांमधून आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज आपण ज्याप्रमाणे इथं शाखेचं ओपनिंग केलं, अशाच येत्या आठ दिवसामध्ये एकोणीस शाखांचं उद्घाटन achalpur paratwada आपण करत आहोत. आपण सर्वांना जसं की माहितीच आहे, आगामी काळ हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा आहे. मी शिवसेनेचे अमरावती जिल्हा सहसंपर्क प्रमुख श्यामभाऊ देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. तो विषय आता हा आपल्या समोर निवडणुकीचा आहे आणि फार दिवसापासून सर्व शिवसैनिकांच्या मनात, पदाधिकाऱ्यांच्या मनात इच्छा होती की अचलपूरमध्ये शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालय असायला हवं. त्यामुळं आज आपण पुनश्च एकदा पूर्ण ताकदीने या ठिकाणी शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालय ओपन करून शिवसेनेची संघटना बांधणी आणि पक्ष बांधणी करण्यास सुरुवात केलेली आहे.
जसं की आपणाला माहिती आहे, यापूर्वी अचलपूर नगर परिषदेमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष बहुमताने निवडून आलेला आहे आणि आपण सर्व नेत्यांना माझी विनंती आहे की ही शिवसेनेची जागा आहे आणि शिवसेनेलाच मिळायला पाहिजे. याकरता तुम्ही लोकांनी, जे मोठे नेते आहेत पक्षाचे, तुम्ही सर्वांनी वरती पक्षश्रेष्ठींकडे पाठपुरावा करणं आवश्यक आहे. शिवसैनिकाला त्याशिवाय न्याय मिळणार नाही. शिवसेना, शिवसैनिक आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि सर्व जनता आगामी निवडणुका पूर्ण ताकदीने लढण्यास सज्ज आहे, सक्षम आहे. मी आपणास या ठिकाणी वचन देतो की पक्षाने आमचे हात बळकट करावे. आगामी काळात नगराध्यक्षही नगर परिषदेवर शिवसेनाचाच राहील आणि बहुसंख्य नगरसेवक ही दोन्ही शहरांमधून आम्ही तुम्हाला निवडून आणून दाखवू. एवढे बोलतो, माझे दोन शब्द थांबवतो. आपण सर्व या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.